बातमी आहे विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाची. pimpri chinchvad पोलीस आयुक्तालयासह pimpri chinchvad महापालिकेच्या पावणे पाचशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गुरुवारी झाले. नव्या पुणे ग्रामीण पोलीस कार्यालयाचेही भूमिपूजनही यावेळी कुदळ मारून करण्यात आले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य अमित गोरखे, चिंचवड भोसरी पिंपरीचे आमदार अनुक्रमे shankar jagatap, महेश लांडगे, अण्णा बनसोडे, पुरंदरचे विजय शिवतारे, खेड आळंदीचे बाबाजी काळे, जुन्नरचे शरद सोनवणे यांच्यासह पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, pimpri chinchvad महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आदी उपस्थित होते.